आमदार संपलं, माजी आमदार असताना सुद्धा आमदारावानी कामं करताय, काय वाटतंय?
तुम्हाला एक सांगतो, पहिल्यापासून एक जनसामान्यातील कार्यकर्ता म्हणून मी काम करून या ठिकाणीपर्यंत पोहोचलोय. आमदार म्हणून 5 वर्ष काम करायची संधी मिळाली, आता माझे आमदार म्हणून फिरतोय. परंतु आपल्याला एक सांगतो की जीवाभावाची माणसं पाठीमागील 6 वर्षामध्ये भेटली, त्या माणसांची अडीअडचणी समजून घेऊन त्यांचं काम करणं ही गरजेचं वाटतं. आणि आता आपण सत्तेमध्ये असल्या कारणाने जे बी काही काम असतील ते करणं क्रमप्राप्त आहे आणि त्या पद्धतीने जे कोण काम सांगेल त्यातून मार्ग कसा निघेल हे बघून मी काम करतोय आणि पुढेही करत राहणार.
मागील 5 वर्षाचं काम कसं होतं आणि माझे आमदार म्हणून काम सध्या कसं चालू आहे?
शेवटी आमदाराचा जो कालावधी आणि माझे आमदार ह्याच्यात नक्कीच फरक आहे.
सध्याचं राजकारण काय चालू आहे मोहोळमध्ये? जरा राजकारणात बदल घडला दिसतोय. सध्या कसं चालू आहे राजकारण मोहोळचं?
एकदम व्यवस्थित चालू, काय अडचण नाही.
आपण भाजपमध्ये जाणार आहात असं ऐकायला मिळतंय, कसं वाटतंय?
आजपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे.
बर, मग परवाची राजन मालक मंडळी आम्ही बाजाव भाजपमध्ये.
अजून राजन मालकाची माझी अजून भेटच झाली नाही, उद्या माझी त्यांची भेट होऊन जाईल, त्याच्यावरती मी चर्चा करतो. पण आज तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे.
मागील 2 दिवसापूर्वी सावळेश्वर येथील सभेमध्ये उमेश पाटलांनी अगदी भरघोस शब्दामध्ये टीका केली, काय उत्तर द्याल?
उमेश पाटील हा सोलापूर जिल्ह्याने विचारात न घ्यायला पाहिजे असा हा माणूस आहे. उमेश पाटील तुम्हाला सांगतो कुठल्याही प्रकारे हा कामाचा माणूस नाही, हा फक्त अँकरिंग करणारा माणूस आहे. कुठल्याही स्टेजवरती जाऊन माईक हातात पडल्यानंतर ज्या पद्धतीने हसवण्याचं काम असतं का ते काम त्याच्याकडे. तुम्ही मला सांगा, पाठीमागील 11 महिने त्याच्या विचाराचा आमदार झालाय, त्यांनी काय 11 महिन्यात कामं केली तुम्ही मला सांगा. एक शोभेची वस्तू झाली तो, एक पाणी पिऊन नरड्याला कोरड पडेपर्यंत दुसऱ्यावरती विरोध करणे किंवा बडबडणे एवढं काम आहे. तुम्ही मला एक सांगा, इलेक्शन पर्यंत ठीक आहे, राजन पाटलावरती माझ्यावरती त्यांनी टीका केली, मान्य करतो. अरे पण आता जनतेने तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिले, त्याचा तू माणूस आहेस, तू जनतेचे काम कर ना. अजून बेशुद्ध मानून हे केलं, राजन पाटलांनी ते केलं, कुठली पद्धत आहे ही तुमच्यामध्ये? ते काय नाचता येणं अंगण वाकडे ही पद्धत तुमची. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्याने त्याला लय विचारात घेऊन ये असं मला वाटतं.
जनतेला काय आवाहन करताय?
मी जनतेला आता दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी चाललेलो आहे. एवढी प्रेमळ माणसं आहेत हे. पाठीमागील सावध मी सांगतो, येणाऱ्या कालावधीमध्ये मी राजकारणात असो नसो, मी आमदार असो नसो, या 17 गावं जी पंढरपूर तालुक्यातील आहेत यांच्याशी माझं ऋणानुबंध असंच राहणार आहे आणि वाढत जाणार आहे. एवढी प्रेमळ माणसं आहेत.
पुढच्या आठवड्यात काय मोठे काय राजकीय खळबळ वगैरे होणार आहे का?
जर होणार असेल तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन.
बर, काय विचारू सगळ्या?
माझे आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा लढल्या जाणार आहेत आणि ह्या तुम्हाला जी 17 गावात आहेत त्या नागरिकांचा किंवा तुमचे जे कार्यकर्त्यांचा कसा पाठिंबा आहे आता ह्या दौऱ्यात?
मी तुम्हाला एक सांगतो, उत्स्फूर्तपणे पाठिंबा. मी सकाळी मगरवाडी तारापूर केलं, फुलपूर चिंचोली केलं आणि या ठिकाणी पुळूजमध्ये विटे, खरसोळी, पुळूजवाडी, शंकरगाव, नळी, सरकोली, आंबे चिंचोली या सर्व परिसरातील प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी, शुभेच्छा घेण्यासाठी आल्यात. प्रतिसाद मला पाठीमागच्या पेक्षा बी चांगला वाटायला लागलेला आहे आणि असाच प्रतिसाद वाढत राहील असं मला वाटतं.